सगळ्यात महत्त्वाचं चर्चा जी आहे मराठा समाजाला आरक्षणाच्या विषयी आहे. मग ती 10%, 11%, 12%, 13% जे काय असेल ते, परंतु याच्या आधीही मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलेलं होतं. मग पृथ्वीराज चव्हाणांचं सरकार असेल, देवेंद्रजी फडणवीसांचं सरकार असेल, आणि या सगळ्या आरक्षणाच्या आधीचा गायकवाड आयोग होता, आताचा सुक्रे आयोग आहे. मग जरांगे पाटलांचं जे आंदोलन चालू आहे त्याची भूमिका काय? आणि या सगळ्याच्यात असं वाटतं की राज्य सरकार जे आहे एक निवडणुकीच्या हेतूनं या सगळ्या भूमिका घेतं की काय, अशा प्रकारची शंका मनात निर्माण होते. परंतु सगळ्या बाबी सुस्पष्टपणे सभागृहात हा अहवाल आल्यानंतर आणि सरकारचं विधेयक नेमकं काय आहे हे बघितल्यानंतर कळेल. परंतु मला तरी आताच्या घडीला हे लबाडाच्या घरचं आमंत्रण मराठा समाजाला वाटतं. मराठा समाजाची पुन्हा एकदा फसवणूक करण्याचा हा प्रकार आता लक्षात येतोय. खरं तर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर संसदेनं 50% वर आरक्षण देण्याचा कायदा केला पाहिजे आणि त्यानंतर जर आरक्षण दिलं तर ते टिकू शकेल असं वाटतं.
आज विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे, मात्र पहिल्या दिवसापासून.
हे पहा, मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळण्यासाठी मराठा समाजाला वेठीस धरायचं का, हा एक प्रश्न आहे. एवढा कोट्यवधी संख्येनं असलेला मराठा समाज त्याच्या भावनेशी खेळायचं का, हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. स्वतःचा शब्द पाळायचा आणि करा ना तुम्ही, हे करून शिफारस करा. आपल्या विधिमंडळानं ठराव करून लोकसभेला, राज्यसभेला विनंती करा, संसदेला विनंती करा, केंद्राला विनंती करा की आमच्या राज्यामध्ये असं असं मराठा समाजाला आरक्षण देण्याची आवश्यकता आहे, त्यामुळे आरक्षणाची मर्यादा 50% वर घेऊन जा, काय हरकत नाही. अशा या भूमिकेला सुद्धा आमचा पाठिंबा राहील.